ओ चलो भैया, चलो मामा, आओ चला चला.
महाराजला दिली.
दिली हो.
विशाल भाऊ, आपल्याकडची म्हैस होती का?
हो.
हो का? विकली काय?
हो, विकली ना.
का कितीमध्ये विकली मग?
ही दिली एक ऐंशीला.
एक ऐंशीला दिली का?
हो.
बरं. आणि अं, काय दुधा दुधा गिधाची काय बोल दिली तिला?
दुधाची अशी गाभण आहे, काहीच बोलू नाही, पण पुढच्यानं गॅरंटी दिली आपल्याला सतरा लिटर तर काढलं बा म्हणून.
असं का?
हो.
आणि खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मग. कुठून कुठून आणली तुम्ही?
हो. गोंदिया,
हां,
M P M P.
M पीची आहे नाही का?
हो हो. अख्ख्या बाजारात दोन नाही आता म्हशीला आणि येणार पण नाही अशी म्हैस.
हो, आतापर्यंत आपण तर एवढी म्हैस पाहिलीच नाही बा.
हो.
हत्तीसारखीच आहे ना ते. <laughs> हां, बरं, कुणाला विकली मग ते?
हो, तुमची वाट पाहून पाहून विकली म्हैस. ओ मामा, ओ मामा.
तुम्ही खरेदी केली का?
हा.
एक ऐंशी मध्ये.
बरं, आपण कुठचे आहे हो?
पुसद इंदिरानगर.
पुसद इंदिरानगर नाही का? एक ऐंशीमध्ये म्हैस खरेदी केली.
हो.
बरं, ठीक आहे, ठीक आहे मग.
हा, ठीक आहे.
हॅलो.
ओ भैया, आओ.
जुनेद के आता क्या छऊ में महते.
ए छाव में ले ले अपने दावन पे बस, तब तक जुने.
हाँ हाँ, यूट्यूब पे आते नाही सभी.
हाँ, लो इधर.
तर मित्रांनो, अ, हा पुसदचा बैल बाजार आहे आणि या ठिकाणी मुऱ्हा म्हशीसुद्धा असतात. तर अ, विशाल भाऊ कवडे यांचा तर आपल्याला परिचय आहेच, कारण याच्या आधीसुद्धा आपण यांच्याकडच्या म्हशी आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत. चांगले व्यापारी आपल्या पुसद बाजारामधले आणि यांनी आत्तापर्यंतची ही सर्वात मोठी म्हैस आणलेली आहे आणि एक लाख ऐंशी हजारामध्ये या म्हशीची यांनी विक्री केलेली आहे. तर विशाल भाऊचा नंबर इथं आपण या ठिकाणी देणार आहोत. जर कुणाला म्हशी खरेदी करायची असेल तर अशा प्रकारच्या म्हशी यांच्याकडे भेटून जातील. यांनी ही म्हैस एम पीमधून खरेदी केलेली आहे. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या म्हशी आपल्याला विशाल भाऊकडे भेटतील. त्यांचा नंबरसुद्धा आपण इथं दिलेला आहे. मुऱ्हा जातीची म्हैस आहे, अं, जवळजवळ सतरा लिटर दुधाची म्हैस आहे ही. तर अं, ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि याच्यानंतर लगेच आपला पुसद बैल बाजारचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले येणारे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर अं, एक वेळ म्हैस बघून घ्या. गाडीत आणताना काहीतरी दुखापत झालेली आहे वाटते, एका पायानं लंगडत आहे थोडी.